पांडुरंग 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 हरी. नमस्कार मित्रांनो, आषाढी एकादशी म्हटलं की आपल्याला पंढरपूरचा विठ्ठल आणि आळंदी ते पंढरपूरची वारकऱ्यांची वारी नेहमीच आठवते, नुकतीच आठवते. महाराष्ट्रात हा दिवस फार महत्त्वपूर्ण दिवस मानला जातो आणि ही एकादशी सर्व 24 एकादशीमध्ये सर्वात महत्त्वाची मानली जाते. ह्यावर्षी ही एकादशी या रविवारी 6 जुलैला येत आहे आणि या एकादशीला देवशयनी एकादशी असं पण म्हणतात, कारण की या दिवसापासून भगवान विष्णू किंवा विठ्ठल हे 4 महिन्यासाठी निद्रावस्थेत जातात आणि कार्तिकी एकादशीला ते निद्रावस्थातून उठतात, म्हणून त्या एकादशीला देव उठी एकादशी असे म्हणले जाते. हा दिवस म्हणजे आषाढी एकादशीचा दिवस स्वतःच्या आत्म्याशी जोडण्याचा आणि आध्यात्मिक शुद्धीचा दिवस आहे. उपवास, जप आणि प्रार्थना यासारख्या प्रथा मन आणि शरीर शुद्ध करण्यात मदत करतात. ह्या दिवशी उपवास करणे म्हणजे फक्त अन्न न खाणे नाही, तर हे आत्मनियंत्रण, शिस्त आणि आपली इच्छाशक्ती वाढवण्याबद्दल आहे. आणि ह्या दिवशी आपण विठ्ठलाच्या वारीला विसरून कसे चालेल बरे? लाखो भाविक, लाखो वारकरी बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव याचा गरज करत करत पायी चालत पंढरपूरला पोचतात. ती फक्त एक चाल नाही, तर हा श्रद्धा, एकता आणि भक्तीचा जिवंत पुरावा आहे. यातून मानवी सहनशक्ती आणि सामुदायिक भावनेचे दर्शन घडवते. या कलियुगामध्ये पंढरपूर आणि काशी हे दोन पवित्र देवस्थान असे आहेत की ज्यांचा कधीही अंत नाही, विनाश नाही. का तर या स्थानी भगवान विष्णू आणि भगवान शिव यांचा वास झालेला आहे. म्हणून या दिवशी उपवास करून भगवान विष्णू आणि भगवान विठ्ठलाचा नामस्मरण केला जातो. हा दिवस आपल्याला काय काय शिकवतो तर कृतज्ञता, आपल्याकडे जे आहे त्यासाठी आपण आभारी असणे. दुसरं धैर्य, पंढरपूरची वारी आणि उपवास हे सर्व आपल्याला धैर्य शिकवते. त्याच्यानंतर सामुदायिक भावना, वारी हे लोकांच्या एकत्र येण्याचे, एकमेकांना मदत करण्याचे आणि एक ध्येय साध्य करण्याचे सुंदर उदाहरण आहे. नंतर एकाग्रता, आपल्या रोजच्या धावपळीपासून बाहेर पडून अधिक महत्त्वाच्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करणे. तर तुम्हाला तुमच्या आत्म्याला शांत करण्याची आषाढी एकादशीमुळे संधी मिळते. आणि हो, हा खास दिवस आपण सर्वांनी कसा साजरा केला ते मला लवकर कमेंट करून कळवा. लाईक करा, शेअर करा. वाट बघत आहे. नमस्कार.